नमस्कार. नोव्हेंबर 2025साठी कर्क राशीचे राशी भविष्य. नोव्हेंबर 2025मध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. नोव्हेंबर 2025च्या मासिक राशी भविष्यानुसार नोव्हेंबर 2025 हा महिना तुमच्यासाठी मिश्र किंवा सरासरीपेक्षा किंचित कमी परिणाम आणू शकतो. 16 नोव्हेंबरपर्यंत सूर्य तुमच्या चौथ्या घरात दुर्बल अवस्थेत भ्रमण करेल, म्हणजेच तो तुमच्यासाठी कमकुवत परिणाम आणू शकतो. 16 नोव्हेंबर नंतर सूर्याचे भ्रमण थोडे सुधारेल, परंतु तरीही ते फारसे अनुकूल मानले जाणार नाही. याचा अर्थ असा की नोव्हेंबर 2025मध्ये सूर्य तुम्हाला साथ देत असल्याचे दिसून येत नाही. संपूर्ण महिनाभर मंगळ तुमच्या पाचव्या घरात स्वतःच्या राशीत भ्रमण करेल. पाचव्या घरात मंगळाचे भ्रमण चांगले मानले जात नाही, परंतु त्याच्या स्वतःच्या राशी स्थितीमुळे मंगळ तुम्हाला मिश्र परिणाम देऊ शकतो. 23 नोव्हेंबरपर्यंत बुध तुमच्या पाचव्या घरात भ्रमण करेल, म्हणजे तो तुमच्यासाठी अनुकूल परिणाम देऊ शकणार नाही. 23 नोव्हेंबर नंतर बुध तुमच्यासाठी अनुकूल परिणाम देत असल्याचे दिसून येते. गुरुचे भ्रमण तुम्हाला पहिल्या घरात असेल स्वाभाविकच आणि तुम्हाला गुरुकडून मिश्र परिणाम मिळू शकतात. 2 नोव्हेंबर पर्यंत शुक्र तुमच्या तिसऱ्या घरात, 2 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर पर्यंत तुमच्या चौथ्या घरात आणि नंतर तुमच्या पाचव्या घरात भ्रमण करेल. याचा अर्थ शुक्र बहुतेक वेळा अनुकूल परिणाम देऊ शकतो. शनीच्या अनुकूल परिणामाची अपेक्षा करू नका. राहू आणि केतू देखील या महिन्यात अनुकूल परिणाम देऊ शकत नाहीत असे दिसते. त्यामुळे हा महिना तुम्हाला मिश्र परिणाम देत असल्याचे दिसून येते. जर सावधगिरीची आवश्यकता असेल किंवा प्रतिकूल परिस्थिती असेल तर परिणाम कमकुवत असू शकतात. या सर्व कारणामुळे या महिन्यात काळजीपूर्वक वर्तन करणे आवश्यक आहे. तुमच्या करिअर घराचा स्वामी या महिन्यात पाचव्या घरात स्वतःच्या राशीत असेल, म्हणून तुमच्या कार्यक्षेत्रात कोणतीही नकारात्मकता येणार नाही. परंतु मंगळ कोणतेही महत्त्वपूर्ण समर्थन देईल अशी अपेक्षा नाही. याचा अर्थ असा की तुम्हाला धीर धरावा लागेल. या महिन्यात आधीच घडणाऱ्या गोष्टीकडे लक्ष ठेवावे लागेल. आवेगाने किंवा रागाच्या भरात वागणे योग्य नाही. जर तुम्ही आणि नोकरी बदलण्याचे विचार करत असाल तर हा महिना उपयुक्त ठरू शकतो, परंतु वाद घालून निघून जाणे योग्य नाही. जर तुम्हाला बदल करायचा असेल तर ते करा, परंतु शांतपणे आणि योग्य निर्णय घेऊन ते करणे शहाणपणाचे आहे. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून महिना फारसा अनुकूल नाही, म्हणून आधीच जे घडत आहे ते चालू ठेवा. या महिन्यात कोणतेही नवीन उपक्रम किंवा गुंतवणूक करणे योग्य नाही. आर्थिक बाबीबद्दल तुमच्या नफाघराचा स्वामी शुक्र या महिन्यात बहुतेक वेळा अनुकूल राहील. तुम्हाला हवे असलेले पैसे कसे तरी मिळतील. याचा अर्थ तुमच्या कायदेशीर मागण्या पूर्ण करण्यासाठी तुम्ही पुरेसे पैसे कमवू शकाल. याचा अर्थ उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून महिना सामान्यतः अनुकूल असेल. तुमच्या कामाच्या घराचा अधिपती मंगळ देखील नफाघरावर दृष्टिक्षेप करत आहे आणि गुरुग्रह मंगळ दृष्टिक्षेप करत आहे. हे सर्व घटक तुम्हाला तुमच्या कठोर परिश्रमाच्या अनुरूप फायदे मिळतील याची खात्री करतील. तर बचत काहीशी कमकुवत दिसते. विशेषतः महिन्याच्या पहिल्या 6 माहीत जेव्हा तुमच्या दुसऱ्या भावाचा स्वामी कमकुवत स्थितीत असतो तेव्हा तुम्हाला पैसे वाढवण्याऐवजी ते खर्च करावे लागू शकतात. याचा अर्थ असा की तुम्हाला तुमचे आधीच वाचवलेले पैसे जपण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. पैसे पुन्हा वाचवणे थोडे कठीण असू शकते. महिन्याच्या दुसऱ्या 6 माहीत निकाल तुलनेने चांगले असतील. बचतीच्या दृष्टिकोनातून आपण या महिन्याला कमकुवत मानू.
याचा अर्थ असा की महिना सामान्यतः नफ्याच्या दृष्टिकोनातून अनुकूल असला तरी बचतीच्या दृष्टिकोनातून तो कमकुवत असू शकतो. जरी संपत्तीचा कारक गुरु उच्च स्थितीत असेल आणि सकारात्मक ऊर्जा देऊ इच्छित असेल तरी तुमची बचत जपण्यासाठी तुमच्याकडून काही अतिरिक्त प्रयत्न, विचार आणि विचारमंथन आवश्यक असेल. नोव्हेंबर मासिक राशीफल 2025 नुसार नोव्हेंबर महिना आरोग्याच्या दृष्टिकोनातून मिश्र परिणाम आणू शकतो. जर तुमचे आरोग्य पूर्वी अनुकूल असेल तर कोणत्याही नवीन प्रतिकूल परिस्थिती दिसत नाही. जर तुम्हाला आधीच आरोग्य समस्या असेल तर या महिन्यात देखील काळजीपूर्वक कृती करणे आवश्यक असेल. दुसऱ्या घरात राहू आणि केतूच्या प्रभावामुळे तुमच्या खाण्याच्या सवयी अनियंत्रित होऊ शकतात, म्हणून योग्य आहार घेणे आवश्यक असेल. आरोग्यासाठी जबाबदार ग्रह सूर्य देखील महिन्याच्या पहिल्या 6 माहीत कमकुवत स्थितीत असेल, ज्यामुळे छातीत काही त्रास होऊ शकतो. म्हणून जर तुम्हाला आधीच हृदयरोग असेल तर सावधगिरी बाळगणे शहाणपणाचे ठरेल. महिन्याच्या दुसऱ्या 6 माहीत पाचव्या घरात सूर्य आणि मंगळाच्या एकत्रित प्रभावामुळे पोटाशी संबंधित काही समस्या उद्भवू शकतात, जसे की आम्लपित्त, छातीत जळजळ, बद्धकोष्ठता इत्यादी. याचा अर्थ असा की या महिन्यात तुमचा आहार आणि जीवनशैलीबद्दल सतर्क राहणे महत्त्वाचे आहे. जरी कोणत्याही नवीन आरोग्य समस्या अपेक्षित नसल्या तरी हंगामी आजारापासून सावध राहणे महत्त्वाचे आहे. नोव्हेंबर महिन्यातील तुमच्या प्रेमसंबंधाबद्दल बोलायचे झाले तर तुमच्या पाचव्या भावाचा स्वामी मंगळ त्याच्या स्वतःच्या राशीत पाचव्या भावात असेल. पाचव्या भावात पाचव्या भावाची उपस्थिती पाचव्या भावाला बळकटी देते, म्हणजे तुमच्या प्रेम जीवनाचे सकारात्मक परिणाम मिळावेत. परंतु मंगळ स्वभावाने भांडखोर ग्रह मानला जातो, म्हणून आपण असे म्हणू शकतो की या महिन्यात संघर्षाचा धोका असेल, परंतु कदाचित त्याच्या स्वतःच्या राशीस्थानामुळे हे संघर्ष विभक्त होण्याच्या टप्प्यापर्यंत वाढणार नाहीत. याचा अर्थ असा की या महिन्यात काही वाद शक्य आहे, परंतु ते तुमचे प्रेम देखील वाढवतील. कधीकधी नकारात्मक घटनांचे देखील सकारात्मक परिणाम होऊ शकतात. गुरुचा पाचवा दृष्टिकोन तुमच्या प्रेमसंबंधामध्ये तुमच्या आसक्ती आणि जोडणीच्या भावना मजबूत राहण्याची शक्यता आणि बळकट करतो. प्रेमाचा ग्रह शुक्र देखील या महिन्यात तुम्हाला साथ देऊ शकतो. विशेषतः महिन्याच्या उत्तरार्धात शुक्र कोणत्याही नकारात्मक प्रभावापासून मुक्त असेल आणि तुमचे प्रेम जीवन सुधारण्याचा प्रयत्न करेल. महिन्याच्या पहिल्या 6 माहीत दुर्बल दुर्बल सूर्याच्या संगतीमुळे शुक्र देखील संघर्ष रोखू शकणार नाही. याचा अर्थ असा की या महिन्यात तुम्हाला तुमच्या प्रेम जीवनाची पूर्ण काळजी घेणे आवश्यक आहे. या काळजीने तुम्ही त्याचा आनंद घेऊ शकाल. विवाहाशी संबंधित बाबीमध्ये पुढे जाण्यासाठी हा महिना उपयुक्त ठरू शकतो. म्हणजेच विवाहाशी संबंधित चर्चा सुरू होऊ शकतात आणि प्रगती होऊ शकते. वैवाहिक बाबीबाबत या महिन्यात सरासरीपेक्षा चांगला परिणाम मिळू शकतात. सातव्या भावाचा स्वामी शनीची स्थिती फारशी चांगली नसली तरी गुरुचा अनुकूल प्रभाव वैवाहिक आनंद टिकवून ठेवण्यास मदत करेल. महिन्याच्या उत्तरार्धात शुक्र देखील तुम्हाला प्रेम आणि वैवाहिक संबंधामध्ये अनुकूल परिणाम देईल. अशा प्रकारे आपण असे म्हणू शकतो की नोव्हेंबर 2025मध्ये वैवाहिक बाबींसाठी सरासरीपेक्षा चांगले परिणाम मिळू शकतात. नोव्हेंबर मासिक राशीफल 2025 नुसार नोव्हेंबर महिन्यात तुम्हाला कौटुंबिक बाबीमध्ये सामान्यतः मिश्र किंवा कधीकधी कमकुवत परिणाम अनुभवायला मिळू शकतात. तुमच्या दुसऱ्या भावाचा अधिपती ग्रह 16 नोव्हेंबरपर्यंत चौथ्या भावात कमकुवत स्थितीत असेल, ज्यामुळे केवळ कौटुंबिक बाबीमध्येच नव्हे तर घरगुती बाबीमध्येही काही समस्या उद्भवू शकतात.
राहू आणि केतूचा प्रभाव दुसऱ्या घरात सुरूच आहे. या सर्व घटकांमुळे कुटुंबातील सदस्यांशी असंतुलन निर्माण होऊ शकते. या सर्वांचा सकारात्मक पैलू असा आहे की दुसऱ्या घराचा अधिपती ग्रह गुरु या महिन्यात तुमच्या पहिल्या घरात उच्च स्थितीत असेल. वडीलधाऱ्यांचा आदर करून आणि त्यांच्या मार्गदर्शनाचे पालन करून तुम्ही किमान कुटुंब संतुलन राखू शकाल. दुसरीकडे दुर्लक्ष किंवा अप्रिय बोलण्यामुळे देखील कुटुंबात असंतुलन निर्माण होऊ शकते. तुमच्या तिसऱ्या घराचा अधिपती बुध या महिन्यात फार चांगल्या स्थितीत नाही आणि शनी देखील सतत तिसऱ्या घरावर दृष्टिक्षेप करत आहे. यामुळे भावंडासोबतचे संबंध काहीसे कमकुवत होऊ शकतात. जरी कोणत्याही मोठ्या समस्या नसल्या तरी तुम्हाला तुमच्या मागील नात्यांचा ताजेपणा आठवू शकतो. घरगुती बाबीबद्दल तुमच्या चौथ्या घरात कमकुवत सूर्याचा प्रभाव 14 नोव्हेंबरपर्यंत जाणवेल, ज्यामुळे तुमच्या घरात काही समस्या निर्माण होऊ शकतात. चौथ्या घराचा स्वामी शुक्र 2 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबरपर्यंत चौथ्या घरात राहील, ज्यामुळे कोणत्याही समस्या उद्भवू नयेत. याचा अर्थ असा की 16 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला तुमच्या घरगुती जीवनात काही अडचणी येऊ शकतात, परंतु 16 नोव्हेंबर नंतर तुम्ही तुमचे कौटुंबिक जीवन अधिक चांगल्या प्रकारे उपभोगू शकाल. जुन्या समस्या दूर होतील आणि तुम्ही काही नवीन लक्झरी वस्तू आणू शकता आणि तुमच्या घरगुती आनंदात सुधारणा करण्यासाठी काम करू शकता. उपाय आहेत: नियमितपणे कडुलिंबाच्या झाडाला पाणी अर्पण करावे, गरजूंना तुमच्या क्षमतेनुसार अन्नदान करावे, नियमितपणे गायींची सेवा करावी. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि UmaShekhar aadhyatma चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.